क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, झालं का सर्वांचं दुपारचं जेवण? माझं पण झालं, निवांत बसलो आहे मी. तर मित्रांनो, आमच्या परीचे आहे ना दात किडलेले आहेत खूप. तिला जेवणसुद्धा करायला नाही गेलं. ती म्हणते की पप्पा, मला दवाखान्यात घेऊन चला, म्हणजे दात लई दुखायला लागलेत. मग तिला आता उद्या दवाखान्यात घेऊन जायचं आहे. काय परी?
काय?
इंजेक्शन घेतोस की तू? हां.
इथं.
तुझे दात किती किडले आता?
वरचे तर किल्ल्यात लय.
वरचे लई किडले आता?
हा.
आणि खालचे?
खालचे तर लय कुठल्यात.
खालचे बी किडल्यात.
हा.
मग तुला इंजेक्शन घ्यायला होतं एक. हां, घेतीस का?
इथं.
हां. हे बघा, पिलू पण शाळेहून आलाय.
खाली बस.
आत्ताच आला शाळेहून. सर्वांचं जेवण झालं. तिकडे त्या मॅडमचं जेवण चालू आहे.
मी बी दिसायला.
हम्म.
दिसते दादा.
ठीक आहे.
तर मित्रांनो तर मित्रांनो, सर इकडे सर.
मॅडम म्हणली होती.
बरं, तू खाली बस.
खाली कशाला?
खाली खाली बस.
मी दिसणार.
खाली बस. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि परीसाठी एक लाईक करत चला. जय भीम.